श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली. गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचं नाव हमखास असते. दर गुरुवारी अनेक भक्तगण श्री दत्तगुरू आणि स्वामींची पूजा करतात. स्वामींची नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी, दुःख, भीती, चिंता, काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहजपणे मात करता येते. स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा देखील देतात. स्वामींची लीला अपरंपार आहे. ते अनेकांना जगण्याचे बळ देतात. स्वामी प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते. श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक वेगळीच सकारात्मकता जाणवते. तसेच दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले स्वामी समर्थांची दर गुरुवारी अनेक घरांमध्ये नित्य नियमात पूजा, नामस्मरण केले जाते. महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये त्यांचे अनेक मठ देखील आहेत. स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात, त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात. जीवनात वारंवार संकटे येत असतील तर हे उपाय नक्कीच करून बघा. तर आपल्यातील सर्वात जो पहिला उपाय आहे तो म्हणजे दररोज घरात श्रीसूक्त पठण केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते. घरातील सुखशांती आणि धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्याचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा होतो. तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभही होतो. आता दुसरा उपाय बघूयात, तो म्हणजे नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील दहावा अध्यायाचे पठण करा. तसेच कोर्टाच्या कामापासून कायम सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा आणि श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दोन वेळेस वाचा.
आता तिसरा उपाय बघूयात, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते. मनातील भीती नाहीशी होते. स्वामी समर्थांच्या शक्तीची आपल्याला जाणीव देखील होते. चौथा जो उपाय आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचे पठण केल्याने आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते. अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण देखील होते. पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींच्या या मंत्राचे पठण केल्याने जीवनात सुख येते, आर्थिक चणचण देखील संपते, घरातील कलह थांबतो, विद्यार्थ्यांना यश मिळते. त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती देखील मिळते. तर हे पाच उपाय होते, त्यापैकी एक उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.